विधानसभेचा निकाल लागला आणि सुरेश दस यांनी जबरदस्त भाषण केलं होतं भाषण झाल्या दरम्यान त्यांची क्लिप व्हायरल झाली आणि त्यांना कॉल येऊ लागले आणि सूरजदास यांनी सरळ सरळ सांगितलं पंकजा मुंडेंनी माझ्या विरोधात काम केलेलं आहे मी पंकजा मुंडे यांच्यासोबत बरेच दिवस झालं राहत होतो तरी देखील पंकजा मुंडे यांनी माझं काम केलेलं नाही आणि माझं त्यांनी वर्चस्व संपवलं होतं असा त्यांचा आरोप होता आणि त्या त्याच आरोपादरम्यान पंकजाताई मुंडे यांच्या समर्थन यांना जाब विचारला आहे आणि आता कुठेतरी वाद फुटला पुन्हा ओबीसी तर नेमकं काय झालेलं आहे आपण ही ओडिओ नक्की हो क्लिप नक्कीच ऐकू आणि हो आम्ही या क्लिपचे समर्थन करत नाहीत तर एकदा आपण या क्लिपवरती नजर टाकू नेमकं काय झालेलं आहे फोन हॅलो हा विठ्ठल बोलतोय म्हटलं पाडळी हा बोला ना अभिनंदन म्हणलं पहिलं काय विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय मला दंड कशाला काय उन्नीस बीस काढत बसता काही पण कोणत्या आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का काही स्पष्ट सांगितलंय ना अन्ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये काय मग तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना मला मला आठ दिवस काय अगोदर असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला तुम वाटतं लीड आली तो नीट बॉल काय मग एवढी हिंमत होती बोलायला पाहिजे हिंमत येतं ये ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ ए तू आर ना तर या येत होता येतो कुठं येतो तिथं अरे ठीक काय पुनशिराव जिवून आले ला तुम्ही लागले सांगताना करायला हा मी कोणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास लागला ना ला मला तू कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिले असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावाच्या लोकांनी मग असं नका राहू लोकांचे आम्ही तुमचे चाते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना चांगलं आणतो दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे देऊन तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू चल ताईने काम केलंय सगळ्या पुराव्यात बोलला सगळे पुरावे जाहीर करा म्हणजे आम्हाला तरी वाटं तालुक्यातच विचार पुरावे काय बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला थांबा विचारू हा हॅलो हा हॅलो हा बोला सुरेश दास साहेब आहेत का कोण बोलतो साहेब मी लातूरून बोलतोय रामेश्वर केंद्रे त्यांची एक आता व्हिडीओ क्लिप आता लोशातली व्हायरल झालेली आहे पंकुताई काय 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 ते बोलले ते आम्हाला कळाले पंकुताई दोन सभा घेतल्या साहेबांसाठी कडायला आणि सुरू सरला त्यांना थोडं सांगा आमची कळकळीची विनंती आहे आमच्या समाजानं देखील मतदान केले तुम्हाला शिट्टी फिट्टी असं काहीतरी येते त्या व्हिडिओमध्ये आणि ही लाईव्ह आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे उपलब्ध असं काही हॅलो हॅलो नमस्कार अण्णा नमस्ते सर पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा हो हो हो, हो। सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होते तुम्ही पंकुताई पंकजा ताई आणि शिट्टी असं काहीतरी म्हणलेलं आहात आताच्या हो। विजयी निवडणुकीत हो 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 तर त्याच्यामध्ये असं तुमचं म्हणणं आहे की ताईने मदतच केली नाही डायरेक्ट शिट्टीला केली काही का हा मग कोणाला केले बापरे बाप बापरे बाप म्हणजे काय ते उघडच केलंय ना सगळं त्याला काय झाकां पाहिजे काय गरज आहे काय मला पाडण्यासाठी प्रयत्न केलाय काय असं तुम्हाला माहित नसलं तर माहिती घ्या ना बर बरं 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 म्हणजे आजपर्यंत कधी काय बोललो नाही त्यांच्यावर सतरापासून पण मला पाडण्यासाठी जर त्या प्रयत्न करत असतील तर बोलावच लागेल ना मला बरोबर आहे तुमचंही म्हणणं अगदी खरं आहे मागे तुम्ही काय म्हणते ते ऊस तोडणी कामगाराचं आंदोलन पण केलं होतं हो ते सगळं ठीक आहे ऊसतोडणी आंदोलन हे या ऊस तोडणी आंदोलन वेगळी गोष्ट आहे वेगळी जाऊ दे तुमचं अभिनंदन शुभेच्छा तुम्ही मंत्री व्हावे मंत्री मंत्री गेला खाड्यात आम्हाला मंत्री काय माझ्या बापाचे पेंड आहे काय माझ्या म्हणण्यावर थोडी होत असतो मंत्री मंत्र्याची अपेक्षा नाही आम्हाला संत्र्याची अपेक्षा नाही म्हणजे ताईने तुम्हाला हे असं नाही ना त्यांनी आमच्या केलं नाही सहकार्य केलं नाही ताईने नाही केलं उलट केलं आणि हे त्यांनी करायला नको होता असं बरं आता ताईने तुमच्यासाठी सभा घेतली की यांना सभा उलट्या घेतल्या सभा कोणत्या घेतल्या बघितलं नाही का तुम्ही आता तुमच्या तुम्ही तर त्या स्टेजवरच होती की शिरू मी त्या स्टेजवरच होतो ना याच्यात मानल्यात त्या बघा ना सुरेश धसला निवडून द्या मग बापरे बाप जाऊ द्या ते फोनवर न बोललेलं बरं जरा अवलोकन करा मग कळल तुम्हाला जाऊ दे जाऊ दे चला तरी अभिनंदन तर या सुरेश धस यांच्या दोन व्हायरल झालेल्या क्लिप अजून ह्या क्लिप व्हायरल होत आहे तर या क्लिपची आम्ही पुष्टी देखील करत नाही पण ओबीसी आणि मराठा वाद पुन्हा लागेल असं काही जाणकारांचं म्हणणं आहे तर सुरेश धस निवडणूक झाल्यानंतर असं नाही बोलायला पाहिजे सुरेश धस यांनी निवडणूक होण्याआधी असं बोलायला पाहिजे होतं काही लोकांचं असं म्हणणं आहे पण सुरेश धस यांनी हे वक्तव्य केलेलं तुम्हाला किती पटे योग्य वाटतं जर तुम्हाला याबद्दल योग्य वाटतं असेल तर कमेंट करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका